आदिवासी विकास विभाग अंतर्गत कंत्राटी 1791 शिक्षण भरती GR निर्णय तात्काळ रद्द करावा. आदिवासी आश्रमशाळेमध्ये अत्यंत कमी मानधनांवर प्रामाणिक काम करत असलेल्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना विनाअट शासन सेवेत समायोजन करावे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत जाचक अटी रद्द करून वंचितांना घरकुल मिळावे, इमारत बांधकाम करावे. पळसण येथील बंद पडलेले औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे काम तात्काळ चालू करावे. सर्व रेशन कार्ड धारकांना मोफत धान्य मिळावे आदी विविध मागण्यासंदर्भात पांगरणे येथे बोरगाव येथे बर्डिपाडा राज्य महामार्गावर आदिवासी पॅन्थरचे प्राध्यापक तुळशीराम खोटरे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी संततधार पावसात 1.5 ते 2 तास आंदोलन केले आहे. यावेळी गोदूंचे सरपंच संजाबाई खंबाईत, सदस्य सुभान गागोडा, रवी गागोडा, विठ्ठल गवळी, हिरामन वाघमारे, मंगेश राऊत, भास्कर पवार, रमेश चौधरी, चिंता वारडे, प्रकाश वारडे, निलेश गावित आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, ATAL NEWS, Surgana.